हॅलो हॅलो हॅलो, आमच्या संघटनेचे सल्लागार आणि तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष संजयजी जाधव यांनी स्टेजवर येऊन त्यांची बसण्याची सन्मान आमचे उपाध्यक्ष अशोकजी पवार करतील. शशिकांत भंडारे, शशिकांत भंडारे आपण स्टेजवर यावं.
Yes, thank you. पुनश्च आपण देखील जोडलं जातो या स्पर्धेच्या माध्यमातून धामणवणे बौद्धवाडीच्या नगरीमध्ये. नक्कीच आपण जर पाहिलं तर आजचं दुसरं सत्र, दुसऱ्या सत्रामधील सेकंड इनिंग्समधला पहिला मॅच विठलाई उंडरेवाडी आणि दुसऱ्या बाजूला ग्रामस्थ कुंभार्ली हा टीम देखील आपल्याला पाहायला मिळते. दरम्यान इथे मात्र पाहायला गेलं तर चांगली सुरुवात देखील राहिली दोन्ही टीमकडून. जर्सी क्रमांक 11 ग्रामस्थ कुंभार्ली टीमकडून चढाईपटू देखील आपल्याला पाहायला भेटेल. पण नक्कीच आपण पाहिलं गेलं तर चढाईपटू देखील ग्रामस्थ कुंभार्ली टीमकडून देखील सज्ज झाला गेलाय.
पुनश्च संकेत उंडरे चढाईपट्टू आपल्याला पाहायला मिळतील विठलाई उंडरेवाडी टीमकडून. नक्कीच आपण पाहिलं तर पहिल्या मॅचमध्ये देखील एक चांगली दर्जेदार कामगिरी केली. ओम साई ओम आई सुलाई वालोपी टीम समोर एक चांगले टप्प्यात देताना देखील आपल्याला पाहायला भेटले. हेच विठलाई उंडरेवाडीचा संघ आज मात्र सेकंड इनिंग्समध्ये ग्रामस्थ कुंभारली त्या टीम समोर आपल्याला खेळताना देखील पाहायला भेटतील. तर तदनंतरचा सेकंड फेरीतील दुसरा मॅच VR वेदकोन आणि सत्यम आकले. VR वेदकोन आणि सत्यम आकले आपल्या खेळण्याच्या दृष्टिकोनातून आपल्यासाठी पहिला कॉल असेल. दोन्ही टीम आपण सज्ज राहायचं. VR वेदकोन, सत्यम आकले. पुनश्च आपण पाहिलं तर चारचा संच देखील आपल्याला पाहायला भेटेल ग्रामस्थ कुंभारली टीमचा. तर आपण देखील पाहतोय भारतीय बौद्ध महासभा ग्रामशाखा धामणवणे तथा भारती तथा माता रमाई महिला मंडळ, सिद्धार्थ क्रीडा मंडळ तसेच सिद्धार्थ संघ मुंबई आणि ग्रामीण यांच्या संयुक्त विद्यमानाने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 134 जयंतीनिमित्त भव्य 65 किलो मॅटवरील कबड्डी स्पर्धा धामणवणे बौद्धवाडी नगरीमध्ये आपण देखील पाहायला मिळते. या स्पर्धेचं आजचं दुसरं सत्र, उद्याचं शेवटचं सत्र देखील आपल्याला पाहायला मिळेल. 2 सेमीफायनल आणि एक फायनल. त्याच्यामध्ये कालच्या सत्रामध्ये वक्रतुंड गोलकोट टीम सेमीफायनलसाठी पात्र, तर कालश्री कांदे मोडकवाडी लगेच त्या टीमचे कोच संचित मोडक जो बालसाई गोळकोट टीमला बिलॉंग करणारा खेळाडू देखील त्यांचा संघ बरोबर कालश्री कांदे मोडकवाडीचा टीम 65 किलो कबड्डी स्पर्धेमध्ये सेमीफायनलसाठी देखील पात्र झाला कालच्या सत्रामध्ये. तो संघ देखील आपल्याला उद्याच्या सत्रामध्ये खेळताना पाहायला भेटेल. वक्रतुंड गोलकोट टीमच्या समोर आजच्या सत्रामध्ये देखील 2 संघ आपल्याला सेमीफायनलसाठी पात्र ठरताना देखील पाहायला भेटतील. गुणफलक जर आपण पाहिले गेलं तर 3 आणि 5, 5 गुण विठलाई उंडरेवाडी आणि 3 गुण ग्रामस्थ कुंभारली. पुढे नक्कीच आपण पाहिले गेलं तर जर्सी क्रमांक 6 चढाईपट्टू देखील चढाई करता देखील सज्ज झाले देखील गेले. पुनश्च जर्सी क्रमांक 2 चढाईपट्टू देखील आपल्याला पाहायला भेटेल ग्रामस्थ कुंभारली टीम कडून. पुनश्च जर्सी क्रमांक 7 परिधान केला खेळाडू.
Do or die. Third रेडचा इशारा देखील वाजला गेला. ग्रामस्थ कुंभार्ली टीम जर्सी क्रमांक 11 परिधान केला खेळाडू देखील आपल्याला पाहायला भेटेल. बोनस ऑन देखील आहे. नक्कीच बोनस ऑनच्या भूमिकेत जर आपण पाहिले तर यंगस्टर ग्रामस्थ कुंभार्ली टीम जर्सी क्रमांक 11 नक्कीच या चढाईमध्ये गुण मिळवणं क्रमावर राहील या मॅचमध्ये. परंतु इथे मात्र प्रेक्षकांची भूमिका चांगली राहिली. येस, टाइम घेतलाय विटलेवाडी. पुन्हा do or die करिता आणि do or die specialist Sanket Undre आपल्याला देखील पाहायला भेटते. सुपर टॅकल ऑन देखील राहील. नक्कीच या चढाईमध्ये नक्कीच त्याला गुण मिळवणं क्रमावर प्राप्त राहील. नक्कीच अन्यथा आपल्याला जर पाहिले गेलं तर शेवटच्या क्षणी गुण देखील टिपला गेलाय. नक्कीच इथे मात्र पाहिले तर पुनश्च संकेत उंडरे चढाईपट्टू आपल्याला पाहायला भेटेल. या संचमध्ये परतलाय. 8 आणि 3 चुकून फलक. पुनश्च आपण पाहिले तर 8 गुण गुणावरती स्थानापन्न होऊन झालेला संघ पण पाहिलं तर विठलाई उंडरेवाडीसाठी शेवटचा खेळाडू आहे या सत्रामधला. आणि इथे मात्र पाहिले गेलं तर ऑल आउटच्या भूमिकेत नक्कीच ग्रामस्थ कुंभार्ली टीम आणि ऑल इन देखील असेल. येस, हाफ टाइम देखील झाला गेलाय. हाफ टाइमचे गुणफलक 11 गुण असेल विठलाई उंडरेवाडी आणि 3 गुण असेल ग्रामस्थ कुंभार्ली. नक्कीच पुनश्च आपण जर पाहिलं तर मॅचला देखील सुरुवात केली गेली. 11 आणि 3 चुकून फलक. ग्रामस्थ कुंभार्ली टीमला इतर पुढे देखील स्टार्टअप घ्यावा लागेल. सेकंड हाफला सुरुवात देखील झाली गेली. जर्सी क्रमांक 6 चढाईपटू देखील सज्ज झाला गेलाय. पुन्हा जर्सी क्रमांक 11.
अजून पण मच्छी चालतोय का वाडा चालतोय का समजाय नाही.
वाईच्या गावात. मच्छीच होती वास बघ. मच्छीच आहे ना. हो काय जो कुठनं येतोय का वडा करपवला.
पुनश्च संकेत उंडरे चढाईपट्टू आपल्याला पाहायला मिळते. 2-1 2-2. पुन्हा संचमध्ये ग्रामस्थ कुंभार्लीचा टीम आणि बोनस ऑन देखील राहील, पण नक्कीच ग्रामस्थ कुंभार्ली टीमला अजून देखील कमबॅक करण्याची संधी राहील. अजून उरलेल्या काही मिनिटांमध्ये तुमच्यासाठी संधी राहील. तर ग्रामस्थ कुंभार्ली टीम पण पहिल्या मॅचमध्ये पुढे चाल भेटल्यानंतर देखील ग्रामस्थ कुंभार्ली सेकंड मॅच करिता त्यांचा संघ देखील उपलब्ध झाला गेलाय, परंतु सेकंड मॅच मध्ये चांगली कामगिरी आखावी लागेल ग्रामस्थ कुंभार्ली टीमला. अद्यापर्यंत चढाई यशस्वी झाली नाहीये, तर चढाई यशस्वी करावीच लागेल. पुनश्च
हो.
पुनश्च आपण तर do or die चढाईमध्ये नक्कीच मध्यरक्षकाची चांगली कामगिरी राहिली गेली. Do or die करिता नक्कीच पुनश्च युवा डॅनियल यंगस्टर मैदानाच्या आतमध्ये नक्कीच 11 आणि 4 गुणफलक. सेकंड हाफ नंतर सुरुवात नक्कीच आपण पाहिली गेलं तर बोनस गुण दिला गेलाय. या मॅचवर चांगली धोरणाच्या भूमिकेत चढाई देखील होती, परंतु सामना संपला. शेवटची 5 मिनिटं सगळं बाकी आहे. पुनश्च संकेत गुणफलक 11 गुण असेल विठ्ठलाई उंडरेवाडी आणि 5 गुण असेल ग्रामस्थ कुंभार्ली. नक्कीच बोनस गुण देखील याच्या माध्यमातून टिपला गेला आणि गुण देखील पुनश्च दिला गेलाय. पुनश्च इथे मात्र पाहिलं गेलं तर चढाईमध्ये वारंवार रोखलं देखील जात आहे, परंतु तुम्हाला यशस्वी चढाई करायला लागेल या मॅचमध्ये. नक्कीच मागील चढाईमध्ये याला रोखलं गेलं होतं, परंतु do or डायच्या भूमिकेत देखील सज्ज झाला गेला होता. 13 आणि 5 एकूण फलक देखील पाहायला मिळतोय. VR Vedkund Satyam Akle, आपण खेळण्याच्या दृष्टिकोनातून सज्ज राहायचं. VR Vedkund Satyam Akle. सामना संपला, शेवटची 4 मिनिटाचा खेळ बाकी आहे. पुनश्च आपण पाहिले तर चढाईपट्टी जर्सी क्रमांक 6 देखील आपल्याला पाहायला मिळेल. आणि एका बाजूला 13 आणि 5 गुणफलक देखील आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु सामना संपला, शेवटची 3 मिनिट्स, 3 मिनिटाचं खेळ बाकी आहे. टाइम ऑफ देखील ग्रामस्थ कुंभार्ली. यस, पुढच्या बाद देखील ऑन केलं आणि टाइम ऑफच्या नंतर देखील आपण पाहिले तर ग्रामस्थ कुंभार्ली टीमकडे चढाई देखील केली जाते. जिथे मात्र पाहिले तर थोडंसं चुकी केली जाते. एक एक गुण देखील टिपावा लागेल. Do or डायच्या भूमिकेसाठी संकेत उंडरे. 13 आणि 6 गुण लागेल. अजून देखील 7 गुणांची लीड क्रॉस ग्रामस्थ कुंभार्ली टीमला करावी लागेल या मॅचमध्ये. ही नक्कीच महत्वाची चढाई राहिली या मॅचमध्ये. याच्याकडे रोखलं जाईल का? नक्कीच खूप रक्षकाची चांगली भूमिका राहिली. नक्कीच आपण पाहिलं तर सामना संपला, शेवटची 2 मिनिटाचा खेळ बाकी आहे. Yes, time of Vithlai Undrewadi team. नक्कीच विठलाई उंडरेवाडी टीम कडून जर्सी क्रमांक 5, 13 आणि 7 गुणफलक देखील आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच इथे मात्र पाहिलं तर शेवटचं काही मिनिटाचा खेळ बाकी आहे. नक्कीच इथे मात्र मात्र मध्यरक्षकाने चूक केली. सामना संपला, शेवटचा 1 मिनिट, एका मिनिटाचा खेळ बाकी आहे. पुन्हा 8 आणि 14, 14 गुण असेल विठलाई उंडरेवाडी तर 8 गुण असेल ग्रामस्थ कुंभार्ली. सामना संपला, शेवटची काही सेकंदाचा खेळ बाकी. सत्यम आकले, VR Vetkund. चला आपण बरोबर प्रगती यायचं. VR Vetkund, Satyam Akale. Second इनिंगचा दुसरा मॅच देखील इथून पुढे रंगेल. मॅच देखील जिंकले. विजय संघटनेला विठलाई उंडरेवाडी. विजय संघाचं हार्दिक अभिनंदन आणि ग्रामस्थ कुंभारी, तुमचा खेळ देखील चांगला राहिला. तुमचा देखील सहर्ष हार्दिक आभार. ग्रामस्थ कुंभारीचा प्रतिनिधी आमच्या कॉम्प्लेक्समध्ये पोहोचला जाईल, जेणेकरून या स्पर्धेची आठवण, स्पर्धेची ओळख म्हणून आपला सन्मान देखील दिला जाईल. चला, VR Vetkund, Satyam Akale.